Audio Jungle.
सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या गणतंत्र दिन प्रसंगी प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 1950 पासून आपण साजरा करीत आलो आहोत. त्यासाठी विशेष करून 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस ज्यांनी परिश्रम घेतलं असे डॉक्टर परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय स्वातंत्र्याची आधारशिला ज्यांनी रचली असे राष्ट्रपिता महात्मा गांधी, 64 कला विद्यादाहिनी सरस्वती माता, ज्यांच्या भूमीवर आपलं प्रेम आहे असं भारत माता आणि सर्व महिलांसाठी शिक्षणाचे दारे उघडे करणारे आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या नगरीच्या प्रथम नागरिक राखीताई इंगोले मॅडम आणि स्वातीताई शहारे मॅडम यांना पुन्हा मी नमन करतोय. या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या अनुषंगाने उपस्थित सर्व 1960 पासून शिकून इथून मोठे होऊन गेलेले सर्व सन्माननीय माजी नागरिक, या नगरीचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असे सर्व माझे मित्रमंडळी, विद्यार्थीगण, या शाळेचे मुख्याध्यापक ज्यांनी हा दुग्ध शर्करा योग जुळवून आणला असे येल्ले सर, या शाळेतील सर्व शिक्षक, या शाळेतली शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, मित्रांनो, प्रत्येकाला आस असते की मी शिकून झाल्यावर कधीतरी माझ्या जीवनामध्ये आपल्या जुन्या शाळेला भेट द्यावं. त्या शाळेला भेट देत असताना आपण कुठेतरी बसलो होतो त्या वर्गखोलीमध्ये जावं, आपल्या जुन्या मित्रमंडळींना, सवंगडींना भेटावं आणि जुन्या आठवणींना आपण उजाळा द्यावं, असं आयुष्यभर प्रत्येक माणसाला वाटत असते. आपल्या आई वडिलानंतर आपले दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षकच असतात, ज्यांना मनापासून असं वाटत असते की माझा विद्यार्थी हा माझ्यापेक्षा मोठा झालेला हवा. डॉक्टरला असं वाटत असेल की माझा दवाखाना कसा चालेल, माझ्याकडे रुग्ण कसे येतील. पोलीस स्टेशनच्या ऑफिसरला असं वाटत असेल की माझ्या पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कसे येतील? एखाद्या इंजिनियरला असं वाटत असेल का हे जुनी बिल्डिंग पडून मला नवीन कशी बांधता येईल, हा पूल पडून मला कसा नवीन पूल बांधता येईल. एखाद्या वकिलाला वाटत असेल का लोकांच्या घरी भांडण कसे होतील आणि मला केस कशी मिळेल. पण या जीवनामध्ये आपला हित बघणारे आपल्या आईवडिलानंतर दुसरं व्यक्तिमत्व म्हणजे आपले गुरुजन, आपले शिक्षक असतात. मित्रांनो, मी एक गोष्ट सांगतोय. आपले महात्मा गांधी त्या काळामध्ये खूप विद्वान बॅरिस्टर म्हणून होते, ज्यांनी भारतीय लढ्यासाठी खूप परिश्रम घेतलं आणि त्याचबरोबर वंचितासाठी नेहमी लढणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकाच रेस्ट हाऊसमध्ये, विश्रामगृहामध्ये थांबले होते. त्या काळामध्ये एक विदेशी शिष्टमंडळ महात्मा गांधीजींना भेटायला आलं होतं, परंतु संध्याकाळचे रात्रीचे 11 वाजले होते. महात्मा गांधीजींची झोपायची वेळ झाली होती आणि त्यांना असं वाटलं की आता शिष्टमंडळांना महात्मा गांधीजींची काही भेट होऊ शकत नाही. त्यावेळेस त्यांनी असं ठरवलं की दुसरं आपण आता फिरू. फिरता फिरता एका खोलीचा लाईट सुरू दिसला, बल्ब सुरू दिसला. ती खोली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. त्या शिष्टमंडळांना असं वाटलं की आता आपण इथपर्यंत आलोच आहोत, तर डॉक्टर बाबासाहेबांची सुद्धा भेट घ्यावी आणि त्यांनी परवानगी मागितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परवानगी दिली आणि परवानगी दिल्यावर त्या विदेशी शिष्टमंडळांनी त्यांना एक प्रश्न केला की बाबा, आम्हाला मुळात भेटायला आलो होतो आम्ही गांधीजींना, परंतु गांधीजी झोपले होते आणि एवढी रात्र झाल्यावर सुद्धा आपण जागे आहात, तर याचं औचित्य काय, प्रयोजन काय? तेव्हा बाबासाहेबांनी एक चांगला विचार मांडला त्यांच्यासमोर की बघा म्हणे, महात्मा गांधी ज्यांच्यासाठी लढत आहेत, ज्यांच्यासाठी स्वातंत्र्य लढा लढत आहेत, तो समाज जागृत आहे, जागा आहे, म्हणून गांधीजी झोपले आहेत. मी यासाठी जागा आहो, बाबासाहेबांनी म्हणाले, मी यासाठी जागा आहो की मी ज्या समाजासाठी लढतो आहे तो समाज झोपला आहे आणि म्हणून मला जागा राहावं लागेल, असं मार्मिक उदाहरण बाबासाहेबांनी दिलं. मी या गोष्टीची आठवण यासाठी करतो आहे की आपल्या ग्रामीण भागामध्ये असा कितीतरी समाज आहे की शिक्षणापासून तो वंचित आहे, अलिप्त आहे.
अनेक समस्यांनी ग्रासलेले हे ग्रामीण भाग आहे. त्यामध्ये खूप साऱ्या सोयी नसतात. शिक्षणाची सोय नसते, शिक्षकाची सोय नसते, बिल्डिंगची सोय नसते, पुस्तकांची सोय नसते आणि ह्या सर्व गोष्टी असल्या तर शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची इच्छा नसते. या सर्व दिव्यातून आपल्याला पार होऊन चांगलं विद्यार्थी म्हणून घडवायचं आहे. आता आपण बघितलं मगापासनं की या शाळेने, मालेवाडा या शाळेने या 25, 30, 40 वर्षामध्ये चांगल्या प्रकारचे समाजाला डॉक्टर्स दिलेले आहेत, चांगल्या प्रकारचे लेक्चरर्स दिलेले आहेत, सायंटिस्ट दिलेले आहेत, इंजिनियर दिलेले आहेत, माननीय प्राध्यापक दिलेले आहेत, माननीय केंद्रप्रमुख शिक्षक दिलेले आहेत, कीर्तनकार दिलेले आहेत, समाजसेवक दिलेले आहेत, राजकारणी दिलेले आहेत. असं या मालेवाड्याची भूमी आणि या भूमीतून प्रत्येक जन्माला येणारा व्यक्ती हा विशेष असतो. त्या विशेषासाठी आई वडील म्हणून आपल्याला काय करता येईल हा प्रथम पाहण्याचा भाग असतो. मगाशी सर बोलून गेले की मोबाईल हा एक इडियट बॉक्स म्हणून आपण सर्वांना वापरतो, ती गरज म्हणून, पण ती गरज उद्या आपली समस्या बनली नाही पाहिजे. एखादी तुम्हाला कल्पना असेल, आपण नेहमी भाषण ठेवत असतो शाळेमध्ये, विज्ञान हे शाप की वरदान. तर प्रत्येक गोष्टीचे जसे फायदे असतात तसेच ते तोटे असतात. ते तोटे कसे नाकारता येईल आणि त्या विज्ञानाचा आपल्या जीवनामध्ये कसा फायदा होईल हे करण्याची आपली गरज आहे. आपल्याला गाव म्हणून या सर्व समस्येकडे, शैक्षणिक समस्येकडे बघता आला पाहिजे एकत्र म्हणून, एकत्र म्हणून नियम बनवता आला पाहिजे. कदाचित रात्रीची 8 ते 10 ही वेळ मोबाईल बंदी म्हणून गावाने जर निर्णय घेतला तर त्या दिवशी कोणीही 8 ते 10 रात्रीच्या वेळेला मोबाईल हाताळणार नाही आणि स्वयंपूर्ण घेतलेले निर्णय, नियम हे लागू होतात आणि कोणी कोणावर लादलेले नियम हे लागू होत नसतात. कुणाला आवडते, कुणाला आवडत नाही. शेवटी शिक्षणाचा उद्देश एकच असतो मित्रांनो, इंजिनियर, डॉक्टर, वकील बनवणं हे शिक्षणाचं उद्दिष्ट नाही. आपला विद्यार्थी हा सुजाण नागरिक कसा होईल, तो चांगल्या प्रकारचा नागरिक कसा होईल, त्याच्यामध्ये देशभक्ती कशी रुजेल, त्याच्यामध्ये संवेदनशीलता कशी रुजेल, त्याच्यामध्ये वक्तशीरपणा कशी रुजेल, त्याच्यामध्ये स्त्री पुरुष समानता कशी रुजेल, वैज्ञानिक दृष्टी कशी रुजेल, श्रम प्रतिष्ठा कशी रुजेल, असे अनेक मूल्य, अगदी खरं बोलावं, खोटं बोलू नये, नेहमी सत्य सांगावं, असे अनेक मूल्य रुजवणं हे आपल्या शिक्षण क्षेत्राचं प्रमुख काम आहे. आणि म्हणून एखादी विद्यार्थी डॉक्टर नाही बनला तरी चालेल, पण तो चांगला नागरिक व्हावा, तो चांगला आई वडिलाचा पुत्र व्हावा, तो उद्या चालून आपल्या पत्नीचा चांगला पती व्हावा, आपल्या मुलाचा आई वडील म्हणून चांगली भूमिका बजवावी, हे सर्व शिक्षणाचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की या शाळेतून शिकलेला विद्यार्थी असो किंवा शिक्षण घेणारा विद्यार्थी असो किंवा भविष्यात येणारा विद्यार्थी असो, तो चांगला नागरिक बनावा, आपण चांगले आई वडील बनावे आणि आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे द्वार खुले आहे. शिक्षण क्षेत्र म्हणून आम्ही कार्यालय म्हणून शिक्षणासाठी काय करता येईल, आम्हाला एवढं माहीत आहे, शिक्षणासाठी सर्व काही आणि सर्वासाठी शिक्षण, शिक्षणासाठी सर्व काही आणि सर्वासाठी शिक्षण अशा दुहेरी भूमिकेमध्ये आम्हाला काम करावं लागतात. अनेक समस्या आहेत. तालुक्यामध्ये आमच्याकडे 60 शिक्षक कमी आहे, तरी तुमच्या शाळेला आम्ही पूर्णपणे शिक्षक दिलेले आहेत. निधीसुद्धा देण्याचा प्रयत्न करत असतो. आता प्रश्न असा आहे की आपण आपल्या शाळेतून शिकून मोठे झालो आहोत, या शिक्षणाचं आपल्याला काहीतरी देणं लागतं, ऋण लागतं. आपण लहानाचा मोठं झालो म्हणजे आपल्याला कोणीतरी हात धरून चालायला शिकवलं आहे, कोणीतरी आपल्याला बडबड करून आपल्याला बोलायला शिकवलं आहे, त्यांचं आपण ऋणी आहोत. त्यांनी जर हात धरून चालायला शिकवलं नसतं तर आपण कदाचित चालू शकलो नसतो. आपल्याला कोणी क ख ग घ बोलायला शिकवलं असेल म्हणून आपण बोलायला शिकलो, तर आपण
न कोणी परका देशाचा नाही धोका, असं जे गीत लिहिलं मी आणि त्यावर ते नागेकर गुरुजी खुश झाले आणि म्हटलं का पहा त्या पोरांनी हे, 6 तासाच्या आत ती चौथीची शाळा जे आता आमच्या पंचायत समिती साहेबांनी जे विहंग दृश्य पाहिलं, टेक्नॉलॉजीचे दृश्य पाहिलं, त्या शाळेतल्या त्या तिथचे विद्यार्थी कुठे गेला? रमेशजी शेंडे आहेत का इथे? रमेश भाऊ शेंडे आता गेले असतील, पोलीस कमिशनरमध्ये क्लर्क आहे ते, ते आता तेच चर्चा करत होते. अशा प्रकारे शाळेचा हा गेला. परंतु मी येले गुरुजीचा पुन्हा एक वेळा जोरदार स्वागत करीन का त्यांनी हा कार्यक्रम घेतला आणि पंचायत समितीच्या साहेबांना सुट्टी असूनही त्यांनी इथे बोलावलं. हे सर्वात मोठं भाग्य. हे जे लोक आले हे यांच्यामुळं आले आणि शिक्षकासुद्धा यांनी सहकार्य केलं. आणि आता दुसरी गोष्ट सांगतो एक, फक्त 2 मिनिटामध्ये भाषण संपवणार आहो की या शाळेमध्ये मला एक अदृश्य वस्तू दिसली. कशी? आता बोललो होतो का, जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले. एखाद्या या शाळेमध्ये कोणी लंगडा राहते, हां, कोणाला थोडासा डाव्या हाताने आमचा शिक्षक नेहमी म्हणायचे, सातव्या वर्गात गेलो तेव्हा म्हणायचा, "Who is the left hander in your class?" "Yes sir."
Chaudhari is a left hander my class. हा, तर मग इकडे ये बाजू. हा चौधरी राईट हँडरचा लिहिणारा माणूस आहे सर. काहून रे बाबा, तुला उजव्या हाताने पाणी नाही ना पिता येत, तुला उजव्या हाताने लिहिता नाही येत? तो हात बदलवून त्या शिक्षकानं राईट हँडरला केलं, ज्याची सवय सातव्या वर्गापर्यंत डाव्या हातानं पाणी, डाव्या हातानं जेवण, सगळ्या गोष्टी तो डाव्या हातानं करायचा आहे. तर तिथं त्यांनी आम्हाला, आणि त्या शिक्षक, त्याचं नाव होतं शेख सर होत्या, सगळ्यांना माहीत आहे, नागेकर सर, शेख सर. तीच पुनरावृत्ती मला येले सरची दिसत आहे का, ज्या शिक्षकांनी जे साम्राज्य उभे केलं, ज्याला काही करण्याची तयारी दिसत आहे आणि त्याला मार्गदर्शन लागलं आमचे पंचायत समितीचे साहेब. आणि एवढंच सांगितलं का एक आता जे म्हटलं तुम्हाला का जे राहून गेलं, जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले. या शाळेमध्ये 70 किती आहे सर पटसंख्या, सांगा लवकर. हा, एक सर, याच्यामध्ये मला एक विद्यार्थी असा दिसलाय, खंडाळा नावाचा मुलगा, की तो पाठीमागे आहे. तर अशाला मदत करण्याचं काम मी वर्षाला 2000 रुपये देणार. अशा पोराला वर्षाला 2000 रुपये द्या. असे जे का रंजले गांजले, ते सर्व तर हुशार असतात, सर्वांच्या घरी TV आहे, सगळ्याच्या घरी काही आहे, परंतु अपवाद असते. म्हणून का त्याला का बाहेर काढायचं का? तो याचा नागरिक नाही का? तो शिक्षणाचा हक्कदार नाही का? तर म्हणून अशाही लोकांना मदत करण्यासाठी मी सुरेश रामचंद्रजी तिडके अशा पोराला वर्षाचे 2000 रुपये देणार. प्रत्येक म्हणजे जो काही पोरगा असते त्याला मट्ट बुद्धी असते, शिक्षक त्याला तू मागं वाई, मागं बस, त्याला काही सांगत नाही, कारण का याला कितीही सांगून झाले त्याचा परिणाम होत नाही. परंतु त्याला कसं तरी 10वीपर्यंत, 12वीपर्यंत आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद म्हणजे अशा काही सर काही अशा योजना असतील तर या योजनेचं मार्गदर्शन करून अशा विद्यार्थ्याला समोर नेण्याचं काम करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज 77व्या गणराज्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या जन्मभूमीला माझा चरणस्पर्श नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, बराचसा वेळ झाला. याच शाळेत मी सहाव्या वर्गापर्यंत शिकलो आणि घरचे आपले जे पॅरेंट्स असतात हे जाणता राजासारखे असावेत आणि त्यांनी ओळखलं की बाई समोरचं शिक्षण समोर घ्यावं म्हणून इथून मला सातव्या वर्गातून काढून उमरेड आणि त्याच्यानंतर नागपूर. ओके.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आज जे विद्यार्थी जे शिक्षण घेतात ते कुठेतरी एक मोबाईलमुळे कुठेतरी डिस्टर्ब झालेले आहे. कारण की मी ॲज अ टीचर म्हणून आहे आणि जवळपास माझ्या या 24 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये जवळपास 20,000पेक्षा जास्त विद्यार्थी मी शिकवून झालेले आहे आणि बरेचसे विद्यार्थी हे माझ्या हातचे डॉक्टर, इंजिनियर, चांगल्या चांगल्या पोस्टिंगवर आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं म्हणजे काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचं वर्षाचं पॅकेज 2 करोडपेक्षा जास्त आहे. आणि म्हणजे या 29 वर्षामध्ये आता मी काही दिवसाआधीपासून पाहतो आहे, काही वर्षाआधीपासून पाहतो आहे, विद्यार्थी हे मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत. जसं एक छोटीशी एक विद्यार्थी मित्रांना का एक सांगतो आहे आणि सोबतच इथं आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत. एक मी नेहमी एक विद्यार्थ्यांना सांगत असतो की आपला जो 24 तासाचा जो दिवस आहे हा दिवस कमी झालेला आहे. आश्चर्य वाटेल की बुवा काय म्हणजे बुवा 24 तासाचा दिवस हा कसा का कमी झाला? चुकूनही सगळ्यांनी 24 तासाचा दिवस शिकवलेला आहे, बरोबर, तो बरोबरच आहे, पण आपला जो कार्य करण्याचा जो दिवस आहे तो कमी झाला. याचं कारण असं, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जवळपास 1.5 ते 2 तास आपण हा मोबाईल पाहतो आहे. विद्यार्थी सुद्धा, छोटे मुलं सुद्धा 1.5 ते 2 तास मोबाईल पाहते आहे. म्हणून जे 2 तासाचं जे आपलं जे कार्य जे होतं ते शून्य झालं, कारण का मोबाईलमध्ये कुठलंच कार्य केलेलं नाही. हा, त्या विद्यार्थ्यांनी खरंच तो जर का मोबाईल सत्कर्मासाठी जर का वापरला, त्याच्यापासून जर का एज्युकेशन जर का घेतलं तर फारच चांगलं. कारण की आता आपली शाळा ही डिजिटल पण झालेली आहे, म्हणजे ऑनलाईन कोर्सेस सुद्धा आपल्याला इथे शिकायला मिळणार आहे. पण जर तोच प्रकार जर का घरी जर का मोबाईल जर का काही शिकण्यासाठी जर का केला तर फारच चांगलं. पण तोच जर का मोबाईल तुम्ही जर का फक्त रील पाहण्यासाठी, पिक्चर पाहण्यासाठी जर का यूज करत असाल तर असं होईल की 24 तासापैकी आपले 2 तास वाया गेले, म्हणजेच ऑब्व्हियसली आपले दिवस हा फक्त 22 तासाचाच झाला. आणि जे काम आपण 24 तासात करणार होतो ते 22 तासाचं जर का करण्याचं काम जर का आलं तर नक्कीच आपलं जे काम पूर्ण होणार नाही.
त्याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, 12वीपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं आहे. 12वीपर्यंत तुम्ही अभ्यासासाठी डिव्होटेड राहा. पॅरेंटनी सुद्धा त्या विद्यार्थ्याच्या मागे, आपल्या मुलाच्या मागे असायला पाहिजे की तुला काय करायचं आहे, त्याच्या IQ नुसार त्याला नक्कीच शिक्षण द्या. त्याला वारंवार इन्फॉर्म करत राहा की बेटा, तुला 12वीपर्यंत तुला चांगलं शिकायचं आहे. आणि आम्ही नेहमीच विद्यार्थ्यांना 5:50चा रेशो देत असतो. 5:50 हा रेशो काय आहे? वाक्य पण मी छान वापरेल. आम्ही विद्यार्थ्यांना सांगत असतो की बेटा, 5 वर्ष गध्यासारखी मेहनत करा. काय म्हटलं मी? 5 वर्ष गध्यासारखी मेहनत करा, तर समोरचे 50 वर्ष हे तुम्ही राजासारखे जगू शकता. आणि जर 5 वर्ष तुम्ही राजासारखे जर का जगलात, तर समोरचे 50 वर्ष हे तुम्हाला गध्यासारखी मेहनत करावी लागते. हे विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे की स्टार्टिंगचे जे आपले जे 5 वर्ष आहेत, हे म्हणजे 12वीपर्यंत, कारण की कॉम्पिटिशन खूप आहेत. मी विद्यार्थ्यांना खास करून मी कार्डबोर्ड दिलेले आणलेले आहेत, त्यांना कळेल की विद्यार्थी किती मार्क मिळवत आहेत. मागल्या वर्षीला माझ्याकडे असणारा विद्यार्थी 98.60% त्यांनी मिळवले. त्यांनी फक्त 7 मार्क कमी मिळवले. 7 मार्क जर का असते तो 100% असता. म्हणजे एवढं कॉम्पिटिशन आहे आणि आपण ग्रामीण भागात राहून कॉम्पिटिशन करणे, कारण का त्यांच्या सुख सोयी आणि त्यांच्या मागे असणारे त्यांचे पॅरेंट्स, जे सुशिक्षित पॅरेंट्स आहे, त्यांना जे मार्गदर्शन करतात, त्याच्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडू नये याच्यासाठी. कारण की आम्ही पण एक खेड्यातून गेलेलो आहे, तुम्हाला माहिती आहे, याच गावचा आहे, पण आज आम्हालाही गर्व वाटते आहे की मी मालेवाडा या गावातून जाऊन नागपूरसारख्या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांना आज मी शिकवून राहिलेलो आहे. हुडकेश्वर रोडवर माझी एक इन्स्टिट्यूट आहे, 8वी 9वी 10वीचीच आहे, पण गर्वाने सांगतो आहे की आज हुडकेश्वर रोडवरती नामांकित इन्स्टिट्यूट म्हणून मी तिथं चालवतो आहे. माझ्याकडे येणारे विद्यार्थी हे फक्त नावाने येतात. हां, तिथे आल्यानंतर मला माहिती आहे की कोणाची कशी परिस्थिती असते. तिथे आल्यानंतर बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या मी फीसुद्धा माफ करतो, कारण की विद्यार्थी शिकला पाहिजे हा माझा मेन एम असतो. हां, मला माझा जो टाईम असतो, मी हा विचार करतो आहे की माझा टाईम सर्व्हिसच्या नंतर कुठेही पानठेल्यावर न जाता जर का माझ्याकडे जर का टाइम राहिला तर मी काय करणार? कुठेतरी पानठेल्यावर उभा राहील, कुठेतरी चार मित्रासोबत टवाळक्या करत उभा राहील. माझा टाइम तसा न जाता मी माझ्या क्लासमध्ये देतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या सत्कर्माला लागला पाहिजे. त्याच्यातून अर्थार्जन तर होतेच आहे, पण काही नवीन पिढी ही सुद्धा काय एक चांगलं नॉलेज घेऊन समाजात जाते आहे. म्हणून आज माझ्याजवळ बरेचसे विद्यार्थी इंजिनियर, डॉक्टर आणि चांगल्या पदावरती आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांना सांगायचं आहे की प्रत्येकाने थोडंसं 12वीपर्यंत चांगला जर का आपला बेस बनवला तर त्यांचं समोरचं आयुष्य नक्कीच चांगलं राहील. आणि मी माझ्या गावकरी मंडळींना परत एकदा नमस्कार आणि विद्यार्थी मित्रांना समोरच्या भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you.
मामा मामी काय आपले गावकरी लागतात, तो मी रामराव इंगोलेचा मुलगा. स्पेशली मी आई वडील जे आहे गरीब आहे किंवा जे लहान मुलं आहे यांच्यासाठी म्हणजे खास मुख्याध्यापकांनी मला आग्रह केला आणि किंवा तुझं जीवन कसं झालं, काय झालं. ए मोबाईल, तुला ऐकायचं आहे का? म्हणणं हे आहे माझं की बघा, मला ना ॲक्च्युली आज जे मुख्याध्यापक साहेबांनी आणि जे माझी हे जे हे घेतली आहे, माझं वर्ग आणि हे जे ते खरंच अंतःकरणातून ना मला त्यांना खूप असं हे वाटलं की म्हणजे एक चमत्कार झाल्यासारखं की बुवा कसं काय बोलावलं इथे म्हणजे. आणि त्यांचे मी एवढे आभार व्यक्त करतो. आणि खरंच म्हणजे मला असं प्राऊड फील होऊन राहिलं की माझी मायभूमी मालेवाडा आणि माझ्या शाळेचा पाया इथूनच रुजलेला होता. सगळ्यांना मला वाटतं माझ्या पूर्ण गावकऱ्यांना माझ्या घरची कंडिशन माहीत होती, म्हणून मी जास्त गरिबीबद्दल बोलून राहिलो. मी जास्त जे म्हणजे जे सुशिक्षित नाही आहे, ज्यांना असं वाटते की आपलं पोराचं, आणि स्पेशली मी आईवडिलांना हे आग्रह करतो. मला एक वाक्य अजून माझ्या वडिलाचं आठवते. माझे वडील जेव्हा माझ्यासोबत म्हणजे जेवायला बसायचे ना, तर मला लहानपणी, हा, दुसऱ्या तिसऱ्या ह्या पाचव्या सहाव्या वर्गाच्या आठवते मला, एकच आठवते. ते कधी कधी सगळ्यांना माहीत आहे माझ्या वडिलाचं काय होतं काय नाही, त्याच्यात काही येत जात नाही, पण मला ना माहीत नाही काय रुजलं का लहानपणी, म्हणून या लहान पोरांना म्हणतो तुम्ही ऐका. माझे वडील म्हणत होते की ही जी मालमत्ता आहे, म्हणजे जे आपलं जेही आहे, घरचं जेही आहे, ह्या मालमत्तेचा वाटा होतो, हा, लक्षात ठेव, मालमत्ता ही वाटल्या जाते.
पण एज्युकेशन म्हणजे शिक्षण हे तू घडवतो आणि हे याला कोणीही वारीस नसतो, याला मालमत्ता नसतो आणि हे तू तुझ्यासोबतच नेतो. हे वाक्य मला नेहमी जेव्हाही काही जेव्हा मला फक्त आणि बस आणि एकच म्हणायचे की चांगलं कराल तर चांगलं घडाल. ह्या दोन वाक्यावर मी जगलो. आणि मी तर म्हणतो की ही परिस्थिती वरिस्थिती असं काही नसतं, कारण का हे लाईफ आहे. हे लाईफ आणि असं काही एवढं सगळ्यांना म्हणजे आता किती काही रईस म्हणजे किती काही आपण हे म्हणतो, पण सगळ्यांच्या लाईफमध्ये ना चढ उतार ह्या छोट्या मोठ्या गोष्टी येतात आणि ते प्रश्न सुटतात. पण माणसाचं एक ध्येय असलं पाहिजे का बाबा मला एक छोटे छोटे गोल म्हणजे गोल असले पाहिजे की आपण काय करायला पाहिजे. आणि हे मी जास्त करून आईवडिलांना सांगतो की आईवडिलांनी काहीतरी आपल्या, कारण का हे लहान आहे, यांना अजून यांच्या डोक्यात काहीतरी यांचा माइंडसेट करा. हे काय घडतील ना तुम्हाला नाही माहीत. मी शून्यातून स्टार्ट केलं. मी आठ कंट्री घुमलो जगात, आठ कंट्री. आठ कंट्री घुमूनही मला आजही ओढ अशी आहे पुन्हा असं ते नाही म्हणते का आपण एक पृथ्वी हे सर्कल आहे. शून्यातून स्टार्ट केल्यानंतर एवढं जग घुमल्यानंतर पण आजही असं वाटलं ना, आज मी त्या अभिमानानं सांगतो आणि मला खरंच धन्यवाद वाटून राहिला की मी त्या पुन्हा झिरोवर येऊन आलो. म्हणजे एवढं केल्यानंतर जीवनातल्या त्या चढावड ह्या ह्या काही नाही, पण किती गर्व वाटते ह्या गोष्टीचं. म्हणून मी आईवडिलांना सांगतो, खरं सांगतो, म्हणजे परिस्थिती राहते पण पोरांना ना घडवण्यात सगळ्यात पहिले लहानपणी ह्या आईवडिलाचं खूपच मोठं हे आहे आणि शिक्षकांचा. शिक्षक आणि आईवडीलच पोरांना, आता तर आपण यांना तर टेक्नॉलॉजी आहे, आता तेवढं तर यांना त्रास नाही आहे. जेव्हा पण त्यांना खरं डायरेक्शन केलं पाहिजे. आपल्या वेळेस काय एक फक्त मास्तरनी सांगितलं की त्याच्यावर तर काही कळायचंच नाही. पण आज आता आमचे पोरं 2 मिनिटात गुगल चेक करून सगळ्यांनी मास्तरच्या वरचं सांगतात. किती टेक्नॉलॉजी आहे, त्याचा वापर करा. आणि हे आपण काहीच नाही, जग खूप मोठा आहे आणि खूप म्हणजे काय सांगायचं, आश्चर्य वाटते. म्हणून मी असं म्हणतो, जे हे लहान पोरं आहे ना, आणि तुम्ही पण पोरांनो, खरंच काहीतरी कुठल्याही, असं नाही की बाबा म्हणजे कुठल्याही याच्यात जे तुमचं ध्येय आहे ना त्याच्यात तुम्ही सामोर जा, हेच मला वाटते. आणि मी आलो इथं खरंच आणि ते मला असं वाटते की माझं येणं खूप सार्थक झालं. आणि मी नेहमी आता याच्यावरून जेव्हा पण येणार, मी खरंच मी शाळेत येणार आणि सरांना, मुख्याध्यापक सरांना म्हटलं की मी आपला अर्धा एक घंटा जे चांगले पोरं आहेत त्यांच्यासोबत मी घालवणार आणि मी मार्गदर्शन करणार, हे मी आता हे म्हणजे इथून ठरवलेलं आहे. ठीक आहे, चला मी आपले दोन बोललो कारण खूप वेळ झालेला आहे, मलाही निघायचं आहे.